आंतरराष्ट्रीय घडामोडी सविस्तर पाहूया. अमेरिका चीनमध्ये टॅरिफ युद्ध सुरूच आहे. इतर जगासाठी जरी अमेरिकेनं नव्वद दिवसांसाठी टॅरिफ स्थगिती दिली असली तरी चीनला काही हा दिलासा मिळालेला नाही. अशात भारताबरोबर अमेरिकेच्या वाटाघाटी सुरूच आहेत. यात व्यापार संबंध वाढवण्याबरोबरच टॅरिफ बाबतही चर्चा केली जाते. दुसरीकडे चीननं भारताला एकत्र येण्याची साद घातली आहे. तसंच टॅरिफ युद्धात एकत्र न आल्यास आशियाई देशांना त्याचे परिणाम भोगावे लागतील असा धमकीवजा इशाराही दिलाय. त्यामुळे जागतिक व्यापारात भारतासाठी सुवर्ण संधी निर्माण झाली आहे. नेमका भारताला कसा फायदा होऊ शकतो हे सांगणारा हा एक Global Report. America चीन टॅरिफ युद्धात भारतासाठी एक मोठी संधी चालून आली आहे. ती संधी आहे एव्हिएशन क्षेत्रात. भारतीय airline company Air India Limited Boeing विमानं खरेदी करण्याच्या विचारात आहे अशी चर्चा आहे. चीन हा बोईंग या अमेरिकन विमानांसाठी सर्वात मोठी बाजारपेठ मानला जात होता. मात्र सध्याच्या व्यापार युद्धात चीनी विमान कंपन्यांनी अमेरिकेतील ही विमानं खरेदी करण्यास नकार दिलाय. त्यामुळे अमेरिकेसमोर इतर आशियाई कंपन्यांचा पर्याय खुला झालाय आणि त्यातही एअर इंडियाला अधिक पसंती मिळू शकते. टाटा समूहाच्या ताब्यातील ही विमान कंपनी सध्या पुनरुज्जीवनासाठी मोठा आराखडा तयार करतेय. त्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात एअरक्राफ्ट हवेत. त्यांचं लक्ष सध्या बोईंग कंपनीच्या विमानांकडे वळलंय असं समजतंय. कारण व्यापार युद्धापूर्वी बोईंगनं चीनी विमान कंपन्यांसाठी विमानं तयार केली होती. मात्र आता टॅरिफ युद्धानंतर हा व्यवहारच धोक्यात आलाय. याचाच फायदा भारतीय एअरलाईन कंपनीला होऊ शकतो. मात्र ही केवळ सध्या चर्चा आहे. यावर कुठूनही अधिकृत माहिती आलेली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एअर इंडिया यातील काही डिलिव्हरीज विकत घेऊ शकते. यापूर्वी चीननं व्यवहारातून माघार घेतल्यानं एअर इंडियाला फायदा झाला होता. मुळात चीनी एअरलाईनसाठी बनवलेले एक्केचाळीस सातशे सदतीस मॅक्स जेट भारतानं स्वीकारले होते. मात्र सध्याच्या परिस्थितीत एअर इंडिया किंवा बोईंगकडून याबाबत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. कारण इतरही आशियाई कंपन्या या व्यवहारात उत्सुक आहेत. त्यांच्यासह बोलणी होण्याचीही शक्यता आहे. दरम्यान बोईंग विमानं स्वीकारू नका असे आदेश चीनी सरकारनं त्यांच्या विमान कंपन्यांना दिलेले आहेत. अमेरिकन मालावर चीननं एकशे पंचवीस टक्के टॅरिफ लावल्यानंतर ही घडामोड घडली आहे. हे युद्ध सुरू होत असतानाच बोईंगची दहा विमानं डिलिव्हरीसाठी तयार होती. मात्र त्यांची डिलिव्हरी थांबवण्यात आली. तर सातशे सदतीस मॅक्स जेट विमानं अमेरिकेला पुन्हा पाठवण्यात आली. मात्र जी बोईंग विमानं चीनला विकली जाणार होती ती चीनी मागणीनुसार तयार करण्यात आली आहेत. त्यामुळे इतर ग्राहकांसाठी ती खरेदी करणं काहीसं गुंतागुंतीचं ठरू शकतं. शिवाय चीनसाठी तयार करण्यात आलेली बोईंग विमानं इतर ग्राहकांना देणंही बोईंगसाठी सहज शक्य नाही. तरीही काही निर्माणाधीन असलेल्या विमानांसाठी बोईंगला काही आशियाई खरेदीदार उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे बोईंगसाठी या टॅरिफ युद्धात काहीसा दिलासा आहे. मात्र हे युद्ध सुरूच राहिलं तर मॅक्सजेट सारख्या विमानांचे काही कारखाने त्यांना काही काळ बंद ठेवावे लागतील.
दुसरीकडे या युद्धात युरोपच्या एअरबस एसीला मोठा फायदा झालाय. गेल्या काही वर्षात युरोपातील एअरबस एसीला चीनमध्ये बोईंगपेक्षा अधिक नफा मिळालाय. तर दीर्घकाळाचा विचार केला तर या जागतिक राजकारणामुळे जगातील सर्वात मोठ्या बाजारपेठेतून बाहेर फेकलं जाण्याचा धोका बोईंगला सतावतोय. अशा परिस्थितीत एअर इंडिया आधीच तयार असलेली काही मॅक्स विमानं घेण्यासाठी उत्सुक असू शकते. आपल्या प्रतिस्पर्ध्यांना आव्हान देण्यासाठी त्यांना त्यांचा ताफा वाढवण्याची गरज असल्याची चर्चा आहे. जूनपर्यंत एअर इंडिया नऊ सेवन थ्री सेवन विमानं घेण्याची शक्यता आहे. चीन अमेरिका यांच्यातल्या टॅरिफ युद्धात दोन्ही देशांनी एकमेकांवर शंभर टक्क्याहून अधिक टॅरिफ लावलाय. त्यातच भारतासाठी नव्वद दिवसांचा अधिकचा अवधी मिळालाय. भारत अमेरिका यांच्यात सध्या व्यापार वाटाघाटी सुरूच आहेत. तसंच ट्रम्प यांनी टॅरिफ लावण्याची घोषणा करताच अनेक देशांनी इतर देशांशी सहकार्याच्या दृष्टीनं करार करायला सुरुवात केली आहे. त्यातही जगातली वेगानं वाढणारी पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेल्या भारताकडे उर्वरित जगाचं लक्ष आहे. कारण अमेरिकेसारखी बाजारपेठ बंद झाली तर त्याचा पर्याय त्यांना भारतीय बाजारपेठेत दिसतोय. म्हणूनच चीननं भारताला साथ घातली आहे. युरोपीय युनियननंही भारतासह व्यापार संबंध वाढवण्यावर भर दिलाय. त्यामुळे आता या सर्व व्यापार मित्रांना न दुखावता आपली व्यापारी तूट भरून काढण्याचं मुख्य आव्हान भारतासमोर आहे आणि हे आव्हान पूर्ण करण्याची तशी संधीही भारताकडे चालून येते. Bureau report, N D T V Marathi.